नमस्कार हे मंदिर पेट मधलं श्री कृष्णाचं मुरलीधर मंदिर म्हणून आहे खूप सुंदर मंदिर आहे हे, हे, हे कृष्णाची मूर्ती परिसर एकदम शांत आहे थोडाफार आवाज आहे तिकडचा पण मंदिर खूपच सुंदर आहे आणि इथे कृष्णाचे अवतार पण दिल दाखवलेले आहेत कसा कश कृष्ण छान बसलेला आहे रासलिकता कालिया मर्दन